नमस्कार, Ruchira Delicious Food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या शेंगदाण्याची चमचमीत अशी भाजी करणार आहोत. ती तुम्ही कधी पाहिली नसेल, खाल्ली नसेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये वाटीभर कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे. दोन मध्यम आकाराचे कांदे असे मोठे चिरून घेतलेले आहेत, ते देखील यात घालायचे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर कांदे शेंगदाणे दहा ते पंधरा मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे. पंधरा मिनिट झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. यातील सर्व पाणी काढून घ्यायचं. कांदा शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे. कांदा शेंगदाणे थंड झालेले आहेत. उकडलेले शेंगदाणे आपण काढून घेऊया. वाटीभर शेंगदाणे उकडायला ठेवले होते, त्यातील अर्धी वाटी उकडलेले शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. उरलेले शेंगदाणे कांदा मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट एकदम बारीक होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. याप्रमाणे अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली आपल्याला तडतडू द्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो करून घेऊया. आता यामध्ये छोटा एक चमचा जिरे घालून घेऊया. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले ते घालून घ्यायचे. कांदे तेलामध्ये किंचित लालसर रंगावर परतून घ्यायचे. कांदा किंचित लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची एक चमचा, थोडासा कढीपत्ता. आलं लसूण पेस्ट देखील तेलामध्ये परतून घ्यायची. एक मिनिट आलं लसूण पेस्ट तेलामध्ये परतून घेतली. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले ते घालून घेऊयात. टोमॅटो छानपैकी मऊ करून घ्यायचे. थोडंसं मीठ घालून घेत आहे. टोमॅटो एकदम मऊसर होण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलंय. पहा, टोमॅटो देखील आपले चांगले मऊ होत आलेले आहेत. आता यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊ. छोटा एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, काळा गोडा मसाला, धने जिरे पूड एक चमचा, किंचित हिंग. मसाले करपू नये, चांगले शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊ. गरम पाणी भाजीला जर आपण घातलं तर भाजीची चव बदलत नाही. चवदार भाजी होण्यासाठी कायम गरम पाणीच घालायचं. याला आता आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. पहा, मसाले आपले चांगले तेल सोडत आहे, कढईला चिटकत नाहीये. कढईने असं चांगलं तेल सुटत आलेलं आहे. यामध्ये आता आपण शेंगदाणा कांद्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. पेस्ट घातल्यानंतरही आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
पेस्ट तेलात घालून दोन मिनिट झालेले आहे. यात आता पाव चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. मसाला देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. परत यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. टोमॅटो मऊ होण्यासाठी देखील आपण मीठ घातलेलं होतं. आपल्या चवीनुसारच मीठ घालून घ्यायचं. शेंगा भाजी खूप रसरशीत करायची नाहीये, आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. मी अर्धी वाटी गरम पाणी घालून घेत आहे. मसालेदार शेंगा भाजी करायची आहे, त्यासाठी केवळ अर्धी वाटी गरम पाणीच घालायचं. थंड पाणी घातलं तर भाजीची चव बदलेल. स्लो मीडियम गॅसवरच आपल्याला ही भाजी करायची आहे. पहा, आपण घातलेले मसाले, ग्रेव्ही हे चांगले शिजत आलेले आहेत. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता आपण जे उकडलेले अर्धी वाटी शेंगदाणे काढले होते ते घालून घ्यायचे. थोडीशी कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी यामध्ये घातल्यावर त्याची चव चांगली लागते. मसालेदार शेंगदाणा भाजी आपली तयार होत आहे. यामध्ये आता एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. बटर असेल बटर घातलं तरी चालेल. तूप घातल्यामुळे भाजीला चव चांगली येते. गॅसच्या स्लो फ्लेमवर केवळ एक मिनिट भाजीला वाफ देऊन घ्यायची आहे. एक मिनिट झाला. पहा, मस्त आपली शेंगा मसाला भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. वर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अशी मसालेदार शेंगाची भाजी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गॅस बंद करून घेऊया. ही भाजी आपण भाकरी, चपाती, भाताबरोबर खाऊ शकतो. आहे ना मसालेदार चमचमीत शेंगदाणा भाजी. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.